नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही जे कांदा पीक पाहत आहे, अर्थात नवीन लागवड झालेली आहे, तर बऱ्याचशा अडीअडचणी शेतकऱ्याला जाणवतात. अर्थात या ठिकाणी आपण बघितलं आहे, त्याच्यात व्हिडिओच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी पहिलं काम आहे, आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. कारण काय मित्रांनो, येणारे नवनवीन व्हिडिओ हे प्रथमतः तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी आपल्या निश्चितच चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा. महत्त्वाचं जे आहे की आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल की कुठंतरी पीळ करपा जाणवते, कुठंतरी बुरशीचा प्रादुर्भाव जाणवतो, तर काय करणं गरजेचं आहे? तर या ठिकाणी पहिलं काम असेल तर या ठिकाणी आपण बुरशीनाशकाच्या माध्यमातून तुम्ही कॉपर दिला असेल, ॲलाइड दिला असेल किंवा अजून कुठलं बुरशीनाशक दिलं असेल, ते आपण या ठिकाणी गरजेचं तर आहेच आहे. शक्यतो बऱ्याचशा वेळेला या ठिकाणी कॉपर असेल, रोको असेल या ठिकाणी किंवा सल्फर असेल, या तिन्हीपैकी एक तुम्ही कुठलंही पण तुम्ही या ठिकाणी पाटपाणी असेल, ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल, त्याच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला कंपल्सरी ह्युमिक हे तर द्यायचंच आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की पीळ करपा जाणवतोय, तर पीळ करप्यासाठी महत्त्वाची जी फवारणी आहे, तर या ठिकाणी आपल्याला व्यास्पा 1 ml प्रति लिटर याप्रमाणे घ्यायचे, व्यास्पा घ्यायचे, GSP crop सायन्सचं व्यास्पा आहे. त्याच्याबरोबर पाटील बायोटेकचं डॉक्टर प्लस अर्थात potassium salt of phosphoric acid आहे, ते आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी 2 ते 3 ml प्रति लिटर या पद्धतीमध्ये घ्यायचे. त्याचबरोबर फार्मसन ॲग्रो सोल्युशनचं पी स्टार आहे, हे सुद्धा या ठिकाणी 2 ते 3 ml या पद्धतीमध्ये आपण घेणार आहोत. महत्त्वाचं जे कीटकनाशक आहे, साध्यात साधं एखादं जे कीटकनाशक असेल तर कीटकनाशक या ठिकाणी आपण साध्यात साधं सुरुवातीलाच या ठिकाणी लान्सर गोल्ड वापरू शकतो. वेस्पा बुरशीनाशक घेतलं, कीटकनाशक झाले आणि या ठिकाणी घेतले. महत्त्वाचं जे आहे ते एक सिलिकॉन या ठिकाणी कंपल्सरी ठेवा. निश्चितच ही महत्त्वाची माहिती आहे. निश्चित आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.